लहानपणी नशीब आजमावण्यासाठी सोरेट खेळायचो. चुकून जर नंबर लागला तर तेवढाच कॉन्फिडन्स वाढायचा आणि पुन्हा एकदा ते खेळावंसं वाटायचं. आजच्या घडीला शेअर मार्केट ट्रेडिंगला नव्याने पीक आलंय. झटपट श्रीमंतीचा मार्ग म्हणून याकडे बघितलं जातं. त्यातूनच प्रत्येक गोष्टीमध्ये ज्ञान देणाऱ्यांची संख्या आपल्याकडे काय कमी नाही आणि यातूनच बिझनेस गुरु, शेअर मार्केट गुरु अशांची बढती वाढते. कोट्यवधींचे साम्राज्य उभारणारे ट्रेडिंग गुरु अशी ख्याती असलेले अवधूत साठे सध्या ते चर्चेत आहेत ते एका वेगळ्याच कारणांमुळे. काय आहे ते कारण आणि नक्की हे प्रकरण तरी काय याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी साहिल जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो Acharya Media मध्ये. अवधूत साठे 1991 पासून शेअर बाजारात कार्यरत आहेत. ते मध्य मुंबईतील दादर येथील एका साध्या चाळीत वाढले. नंतर ते त्यांच्या कुटुंबासह मुलुंडला स्थलांतरित झाले. साठे यांच्याकडे अभियांत्रिकीची पदवी आहे. त्यांनी एक्सोवर टेक्नॉलॉजीद्वारे सॉफ्टवेअर उद्योगात आपली कारकिर्दीची सुरुवात केली. त्यांनी काही काळ अमेरिका, सिंगापूर आणि ऑस्ट्रेलियामध्ये काम केलं. जेव्हा त्यांना ट्रेडिंग आणि गुंतवणूकमध्ये यश मिळू लागलं तेव्हा नोकरी सोडून त्यांनी शेअर बाजार संबंधित प्रशिक्षण देण्याचा निर्णय घेतला. अवधूत साठे त्यांच्या यूट्यूब चॅनलद्वारे शेअर बाजाराचे विश्लेषण, चार्ट पॅटर्न आणि गुंतवणूक धोरणाचे प्रशिक्षण देतात. त्यांच्या यूट्यूब चॅनलचे 9,36,000 सबस्क्रायबर आहेत. साठे यांची अवधूत साठे ट्रेडिंग अकॅडमी नावाची एक शेअर बाजार प्रशिक्षण संस्था देखील आहे. शेअर बाजार म्हणजे जुगार समजल्यांसाठी साठे मास्तरांनी जरा वेगळा फंडा दिलाय. शेअर बाजारात पैसे कमवणं हे रॉकेट सायन्स नाही, मी तुम्हाला शिकवतो असं म्हणत सुरुवात झाली ती श्रीमंत होण्याची स्वप्न विकायला. परदेशातली नोकरी सोडून त्यांनी अवधूत साठे ट्रेडिंग अकादमीची स्थापना केली. मोठ्या हॉलमध्ये सेमिनार घ्यायची, उत्साह वाढवणारं भाषण करून त्यांनी लोकांना आकर्षित केलं. ते इथपर्यंत थांबले नाहीत तर स्वतः लाईव्ह ट्रेडिंगसुद्धा केली. 2 दिवसात ट्रेडिंग शिकण्याचे कोर्सेस या मार्केटिंग स्ट्रॅटजीला कित्येक लोक बळी पडले. या सर्वात साठे गुरूंची चूक दिसली नाही, पण रोज होणारी कोट्यवधींची उलाढाल बघून बाजार नियमन करणाऱ्या सेबीला मात्र शंका आली. सेबी नोंदणीशिवाय ट्रेडिंग दरम्यान स्टॉक खरेदी आणि विक्री करण्याबाबत टिप्स दिल्या गेल्या आणि या सल्ल्याने लहान मोठ्या गुंतवणूकदारांना मोठे नुकसान झालं. इतकंच काय तर त्यांनी लोकांना कर्ज काढून कोर्सेसची फीस भरायला प्रोत्साहन देखील केलं. अकॅडमीने कोर्स फीच्या नावाखाली तब्बल 3,37,000हून अधिक गुंतवणूकदारांकडून 601 कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेची वसुली केली. बेकायदेशीर सल्लागार सेवांद्वारे हे पैसे लुबाडले. हे पुरावे सापडल्यानंतर सेबीने अवधूत साठे यांच्याविरुद्ध कठोर कारवाई केली. चौकशी दरम्यान सेबीला video, WhatsApp message, social media content, payment structure यांच्यातून ही माहिती समोर आली.
ही अकॅडमी मुंबईशिवाय चेन्नई, कोलकाता, हैदराबाद अशा महत्त्वाच्या शहरात स्थापन केलेली आहे. आता साठे यांना कोर्सेसमध्ये सहभागी झालेल्या मुलांची जाहिरात करण्यावर देखील मनाई करण्यात आली. दरम्यान अकॅडमीने आपल्या निवेदनात सर्व आरोप फेटाळले. त्यांचं असं म्हणणं आहे की सेबीने त्यांच्या कामाचे स्वरूप समजून घेण्यात चूक केली असून अवधूत साठे ट्रेडिंग अकॅडमी पूर्णपणे एक शैक्षणिक व्यासपीठ आहे. तसेच संस्था कोणत्याही प्रकारे गुंतवणूक सल्ला, वैयक्तिक मार्गदर्शन आणि क्लायंट निधीचे व्यवस्थापन यासारख्या सेवा देत नाहीत. सोरेटवरून जुगार आणि मग आत्ता असणारं ट्रेडिंगचं फॅड, यातून झटपट श्रीमंत होण्याच्या भलत्या स्कीमला फसणाऱ्यांचं प्रमाण वाढताना दिसतंय. पांढरे केस, ब्लेझर आणि त्यातूनच उत्साही भरणारे भाषण असं देऊन अवधूत साठेंनी कित्येक जणांना अजून फसवलंय हे बघणं आता महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं आणि असे कोणते स्कॅम आहेत जे तुम्हाला माहिती आहेत याची माहिती आम्हाला कमेंटमध्ये नक्की द्या आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Acharya Mediaला सबस्क्राईब करा.